पालकमंत्री माझ्या जिल्ह्याचा आहे, तो तर एवढा खादाड आहे. आमच्या वर्धेत साहेब त्यानं 67 लाखाचा लाईट लावला. 67 लाखाचा एक लाईट. अशी पाहिला का 67 लाखाचा एक लाईट? एक लाईट 67 लाखाचा लावला. पण तुम्ही विचार करा, नरेंद्र मोदी आले होते वर्धेले लोकसभा इलेक्शनच्या अगोदर, तर तिथं ग्राउंडवर मोठा कार्यक्रम होता. डायरेक्ट आदेश होते, पूर्ण मुरम नेणं चालू होता आणि इलिगल मुरम. त्याचे ट्रक अडवले होते, 250 ट्रक एकट्यानंच अडवले. एकाच अशी रॉयल्टी नव्हती, पुरा खोदू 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 रोजचे 2000 ट्रक जात होते. तर तुम्हाला सांगतो, ते ट्रक अडवले. त्याच्यानंतर त्या मोदीच्या सभेमध्ये पाण्याच्या कॅना सांगितल्या. किती रुपयाची कॅन भेटते तुमच्या इकडे पाण्याची? 25 रुपयाची का नाही? अरे 25ची भेटते ना, 20 रुपये, 25 रुपये, 30 पकडा. ह्या पठ्ठ्यानं 150 रुपयाची कॅन लावली. किती रुपयाची? किती कापले असं? आता ज्या खुर्चीवर बसले आहे, ज्या खुर्चीवर बसले आहे ना, नरेंद्र मोदी आला त्या सभेला 35,000 खुर्च्या होत्या. किती हजार? तुम्ही ज्या खुर्चीवर बसले आहे, आहे का डेकोरेशन वाला इथं? अरे भाऊ, डेकोरेशन वाला आहे का? खुर्ची कितीची भाडं आहे? भाडं किती आहे आपल्या खुर्चीचं? 4 रुपये, 10 रुपये. आमच्या इकडे 5च आहे. 10 रुपये पकडा. नरेंद्र मोदीच्या सभेत खुर्चीचं भाडं लावलं 50 रुपये साहेब. 35,000 खुर्च्या किती दाबले तुम्ही विचार करा. म्हणजे साले जिथं तिथं पैसे खाते, एक जागा नाही सोडत. आता तुम्हाला सांगतो, तुमच्या गावात स्मार्ट मीटर लावणं चालू आहे, माहिती आहे का तुम्हाला? स्मार्ट मीटर हे असं मीटर आहे का आता काही दिवसानं तुम्हाला सांगेन का हे लावा. माझ्या गावात लावणं चालू होतं, माया घरी आणलं, मी डायरेक्ट वापस पाठवलं, म्हणलं माया घरी लावायचं नाही, नाही फोडून टाकीन म्हणलं. मग माझ्या गावातल्या प्रत्येक गरीबाच्या घरी लावून राहिले. आता त्याच्यात सिम कार्ड राहणार आहे, ते सिम कार्ड त्याच्यात रिचार्ज मारावं लागेल काही दिवसानं. जर रिचार्ज संपलं तर तुमचा मोबाईल बंद पडते का नाही? अरे बंद पडते का नाही? हा, झोपतानाच म्हणते तो रिचार्ज मारा, ठीक आहे, नाही तर तुमचा फोन लागणार. मग आता जर ते रिचार्ज संपलं तर तुमच्या घरची लाईन अर्ध्या रात्री जर 12 संपलं तर झालं, मग तुम्ही अंधारात. त्याच्यानंतर त्या सिम कार्ड मध्ये अशी व्यवस्था आहे का MSCB चे जे लोक फोटो काढायला येते त्याची गरज नाही, ते बेरोजगार होईल. कारण आता डायरेक्ट त्याचं कनेक्शन MSCB ऑफिसला आहे. तुमच्या मीटरमध्ये किती युनिट झाले त्या चोरायला माहीत पडणार आहे. मग आता हे जर मीटर तुमच्या घरी लागलं तर तुमच्या घरची लाईन कवा बी कापू शकते. आता साहेब, तुमच्या इथे गटार लाईन आली का? गटार लाईन टाकली का? हा, येईन. आता आपल्या इथं आपण काँग्रेसतर्फे नगराध्यक्ष पदाचे उमेदवार आणि सर्व नगरसेवक पदासाठी सर्व लोक उभे केले आहे. आता ह्या सरकारची गटार लाईनवर खूप भर आहे. आमच्या वर्धेत उभी केली जी 5 वर्षाच्या अगोदर, अजून सुरू नाही झाली. पण खासदार साहेब जे म्हणते का, आता आमच्या इथचा मेन रोड एवढ्या उंचीवर आहे, त्याच्या खालचा रोड आहे, इथे गटार लाईन टाकली, इथं साला इथचं पाणी इथं जाईल म्हणते चढावर.
मला ते समजलं नाही, साला तो इंजिनियर कोण होय? त्याला एका रूम मध्ये घ्या, त्याचा पॅन्ट काढाव आणि भल्ला ओल्या फोकान पडणावा.
अरे साल्या, रोड उंचावर आहे मेनवाला, हे सगळे रोड खाली आहे, इथचं पाणी तिथं कसं जाईल जी? बरं, पाईपलाईन बी साली 6 इंचाची टाकली,
खरंच टाकली आमच्या इथं मेन रोडवर
6 इंचाच्या पाईप, ड्रेनेजचं पाईप इथं साली 3 फुटाची नाली आहे, ते ब्लॉक होते. 6 इंचाच्या पाईपलाईन कसं पाणी जाईल? आणि तुम्हाला सांगतो, एकशे नाव आहे अमृत गटार लाईन, म्हणजे अमृत वाहणार आहे त्याच्यात. अमृत गटार लाईनची 130 कोटीची योजना आणली, त्याच्यासाठी 800-900 कोटीचे सुधे रस्ते फोडले. आणि साले कॉर्नर बी एका बाजून नाही फोडत, मधातून भोगदार पाडते,
मधातून फोडते, सेंटर रोडच्या मधातून.
तयार झालेले रस्ते, नवीन तयार झालेले रस्ते फोडते. आमच्या वर्धेचे फोडले. आणि ह्या जो तुमचा पालकमंत्री आहे ना पंकज भोयर, आमच्या वर्धे बी आहे, त्याच्याच आमदारकीच्या काळात फोडले. त्यानं ड्रेनेज पाईपलाईन टाकली, 1 फुटाचा रस्ता फोडला सिमेंटचा नाना भाऊ, आणि त्याच्यावर 4 इंचाचा सिमेंटचा लेअर लावला ढोबर.
हो, एका 6 महिन्यातच उकरला. उखरल्याच्या नंतर ह्या पठ्ठ्यानं काय केलं, ह्या ठेकेदाराकडून पुन्हा बनवून घ्यायला पाहिजे ना, नाही, नवीन टेंडर काढलं रस्ता दुरुस्तीचं, त्याच्यात बी पैसे खाल्ले, हे बी 6 महिन्यात उखरलं पुन्हा. आता 2 वेळा उखरला रस्ता, ड्रेनेज पाईपलाईन टाकल्या, 2 वेळा बनवला. आता हे झाकाचं कसं? अरे भ्रष्टाचार होता ना, झाकाचा कसं? तर विधानसभा इलेक्शनच्या अगोदर नाना भाऊ सिमेंटच्या रस्त्यावर डांबराचं प्लास्टर मारलं. म्हणजे सिमेंटचा रस्ता तू पाहिला का कधी जगात सिमेंटच्या रस्त्यावर डांबर? हा, तुमचा जो पालकमंत्री आहे पंकज भोयर, त्यानं मारला आमच्या मध्ये, आमच्या इथचा बी आहे. ठीक आहे, म्हणजे एवढे खतरनाक लोक आहे काय हे, जागोजागी भ्रष्टाचार. आणि तुम्हाला सांगतो, अशा योजना अजिबात चालू करणार नाही ज्याच्यातून त्याला खाता येणार नाही.
Zee 24 Taas.